Advay, Ramkrishna, congratulations. मस्त इनिंग होती दोघांची. एटी फॉर फोर आणि त्याच्यानंतर जवळजवळ शंभर रन्स करायचे होते अं, आणि बॅटिंग करत असताना काय, what was the feeling?
अ, आमच्या डोक्यात हेच होतं की एक साईड छोटी होती अ, आणि एक साईड मोठी होती. So we were taking chances on the smaller side आणि विकेट पडली आणि त्यानंतर राम आला आणि ज्या हिशोबाने त्यांनी पण कॅपिटलाइज केलं, त्याच्यानी थोडंफार माझं पण प्रेशर कमी झालं. सो आम्ही जे काय चेजला एक प्रेशर असतं, ते आम्ही दोघांनी एकमेकाचं थोडं कमी केलं की ह्या साईडून मी चान्सेस घेत होतो, त्या साईडून त्यांनी एका बॉलरला एक पंधरा वीस रनची ओव्हर झाली. सो त्यामुळे आम्ही गेममध्ये आलो आणि नंतर we believe की दिस can be done.
He situation कधी आली साधारण? म्हणजे शेवटच्या दोन ओव्हरमध्ये पंचवीस रन्स पाहिजे होते.
हो.
अं, त्यावेळेला असं वाटलं होतं की you are going to make it किंवा त्याच्या आधीच?
ॲक्च्युली तीन ओव्हरमध्ये I guess छत्तीस होता, तेव्हा ह्याच्या साईडून मोठी ओव्हर आली.
छत्तीस वगैरे.
सो तिकडून अ, तेव्हा आम्हाला बिलीव्ह होता. बेसिकली बिलीव्ह आम्हाला आधीपासून होतं की आपल्याला शेवटपर्यंत we have to fight. But बारा पंचवीसचे मॅच आता आपण I P L पण बघतो, सो मोस्टली अकरा प्लेअर जास्ती प्रेशरमध्ये असतात compared to the two. So आणि ज्या हिशोबाने सॉरी ज्या हिशोबाने यांनी क्लीन हिटिंग केलं, जे काय लो फुल टॉसेस त्यांनी कन्वर्ट केले सिक्सला, ते that was very commendable. So
आणि ड्रेसिंग रूममधनं काही इन्स्ट्रक्शन्स होत्या काही?
भरपूर होते, पण अ, आम्ही आमचं कॅल्क्युलेशन केलं, प्रयत्न केलं की जेवढं आम्हाला करता येईल, जेवढं जवळ घेऊन जाता येईल तेवढं जवळ घेऊन जाऊ मॅच. आणि आम्ही दोघे असे आहेत की आम्ही जेवढं खेळत आलो आहे, आपल्याला आम्हाला दोघांना माहिती आहे की आम्ही अ, लांब सिक्सेस मारू शकतो किंवा मग जेवढा डीप घेऊन जाणार गेम तेवढा आम आम्हाला बेनिफिश बेनिफिशियल आहे, कारण की बॉलर्सकडनं एक्झिक्युशन खूप वेळ चुकतात. तुम्ही बघितलं जेव्हा आम्ही बॉलिंग टाकत होतो <laughs> तर बॉलर्सकडनं खूप एक्झिक्युशन चुक चुकतात आणि आम्हाला तेवढं बिलीव्ह होता की आम्ही ही मॅच काढू शकतो. नो मॅटर किती स्कोर आहे, काय स्कोर आहे, आम्हाला काहीच घेणं नव्हतं. आमचं फक्त एवढं होतं, ओव्हरमध्ये आम्हाला एक मोठा शॉट मारायचा आहे आणि जर दुसरा भेटतोय गो फॉर it, जर नाही just keep rotating the strike.
Okay. अ, श्रेयसच्या ओव्हरला ठरवून टार्गेट केलं होतं का जसा बॉल येईल तसा मारायचं ठरलं होतं?
ऑनेस्टली श्रेयसचा ओव्हर याच्यासाठी होता, कारण की आम्ही ज जसं याने सांगितलं आहे की शॉर्टर एंडला ज्या बॅट्समनला जवळ आहे, म्हणजे ऑब्व्हियसली याला इझी होतं मारायला, पण अ, साहेबांकडनं झालं नाही तर मला घ्यावं लागलं. आधी मारले यांनी, ऑब्व्हियसली यांनी चांगली बॅटिंग केली इनिशियली, बट जसं जसं आम्ही खेळत होतो पुढे, थोडा पळतोय, हेवी आउटफील्ड आहे, थकत होतो. But still I would like say की असा प्लॅन नव्हता. सगळं प्लॅन असं होतं की कुठलाही बॉलर असू दे, we both are that powerful की आम्ही सिक्स क्लिअर करू शकतो. तर तेवढंच डोक्यात होतं आणि we were just playing.
आणि I P L सारख्या टुर्नामेंटमध्ये जाऊन आल्यावरती या टुर्नामेंट्समध्ये कितपत एक्सपिरियन्स शेअर करायला मिळतो यंगस्टर्ससोबत आणि तो तिथे कितपत वापरता येतो?
I P एलमध्ये तसं बघितलं गेलं तर आम्ही खूप प्रॅक्टिकल गोष्टी शिकतो. If you are a bowler, you execute things, तुम्ही चांगलं करतात. बॅट्समॅनला तुम्हाला थोडं व्यवस्थित शेप वगैरे ठेवून मारावं लागतं, तर ते आहे. आणि आमचे यंगस्टर्स खूप आहे जे कंटिन्युअसली विचारत असतात. तर माझं तर असं आहे, जेवढं मी शेअर करू शकतो तेवढं चांगलं. तर आतापर्यंत या मॅचच्या आधी I was bowling pretty, like I felt I was bowling good. एखादी मॅच ऑफ होते, that's not an issue, but yeah, याच्या पुढे बघू कसं होतं.
Advay, तू मिड सीझनमध्ये संघाला जॉईन झालास, अ, संघ चांगलीच कामगिरी करत होतास. संघाला मिड सीझनमध्ये जॉईन होऊन कनेक्ट करणं सो किती सोपं, किती अवघड असतं?
ॲक्च्युली मला परवा परवाची मॅच मी खेळलो, कालची मॅच इनफॅक्ट. त्याच्या आधी मी माझं काय काय जे कायचं रुटीन होतं ते चालू होतं. संध्याकाळी मी आपले एम पी एलचे मॅचेस बघायचो आणि जेवताना मस्त तेच माझं काम होतं ॲक्च्युली. अँड ऑब्व्हियसली असं नव्हतं, एक छोटीशी होप होती की मला कुठेतरी माहीत होतं की मी हे डिझर्व करतो, सो बोलू शकतात. So I had kept that hope because असं आहे. So I was watching the matches आणि एक होतं डोक्यात की ॲटलिस्ट मॅचेस बघून मला कळेल की विकेट कसं प्ले करतंय. आपण कुठली पण मॅच बघतो, आता I P एलची पण बघतो, आपण ऑड ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी नाही बघत, आपण शिकण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघतो as a professional cricketer. So प्रत्येक एम पी एलची मॅच पण मी तशीच बघत होतो, कारण आता पाऊस पण आज अधूनमधून पाऊस पडतोय, सो विकेटला थोडंसं डॅम्प होतं, कधी ग्रिप आहे, तर ते पण कळत होतं मला. आणि मा भरपूर लोकांशी मी टचमध्ये पण होतो जे एम पी एल खेळत होते आणि मी नव्हतो तेव्हा. आणि देवाच्या कृपेने काहीतरी असं अपॉर्च्युनिटी आली मला. अनफॉर्च्युनेटली एक प्लेअर इंजुअर झाला आणि फॉर्च्युनेटली मी इन झालो आणि मी पहिल्या पहिल्या मॅचनंतर आजच्या दुसऱ्या मॅचला मी क्लिक झालो.
अ, तुम्ही जसं बोललात की पावसाचं वातावरण होतं, मग आजच्या मॅच आजची मॅच जेव्हा चालू होते तेव्हा पण पावसाचं वातावरण होतंच, मग त्याच्यानुसार काही डिस्कशन चालू होतं का तुमचं जेव्हा तुम्ही तुमची पार्टनरशिप चाललेली?
हो. ते डी एल एस मेथड जो असतो तर त्याची एक शीट येते, सो ती सारखी आमचे मॅनेजमेंट आम्हाला कन्वे करत होते आतमध्ये की कधी पण पाऊस येऊ शकतो, we never know. So D L S पारच्या एक रन तरी वरती असलो तर आणि पाऊस आला जोरात आणि मॅच थांबली, then we win. So ते एक डोक्यात होतं. बट जसं जसं मॅच ती तीनच ओव्हर राहिले, दोन ओव्हर राहिले, त्यानंतर आम्ही विचार केला पावसाचं सोडून देऊ, we'll just try to win the match.
A, sir जेव्हा आऊट झाले तेव्हा काही प्रेशर बिल्ड झालेला का की यापुढे आपण जिंकू का नाही असं काही?
नाही, त्यांनी damage, he he had done the damage. So आणि येणारे बॅट्समन पण सूरजचे तुम्ही पॉवर बघितलीच आहे. सो I knew की एक यॉर्कर मिस केला की सूरज तो लॉंग ऑन बाउंड्री असो किंवा छोटी बाउंड्री असो, तो बाहेरच मारणार. So it was just a matter of one six, one ball.
या सीझनला तू जास्ती बॅटिंग एन्जॉय करतोयस का बॉलिंग?
ऑनेस्टली तर अ, मी <laughs> सगळंच एन्जॉय करतोय. जे माझ्याकडनं होता, म्हणजे करता येईल मला जे, मी ते करायला बघतोय. बॉलिंग जे काय शिकून आलो आहे, जे काय मला एक्झिक्यूट करायचे ते प्रयत्न करतोय. कधी होत आहे, कधी नाही होत आहे. बॅटिंग मला थोडा खाली भेटत होता, बट that was purposely की मी जाऊन मॅच फिनिश करू शकू. But I was always hoping की मला थोडं वरती पाठवावं, मला थोडं टाईम मिळावा. सो फॉर्च्युनेटली आज मला तो टाईम मिळाला and I could express myself. तर बघू, जसं टीम आता जे काय डिमांड असेल आपल्याला करायचं आहे, बाकी काहीच नाही.
रामकृष्ण, खास तुझ्यासाठी हा क्वेश्चन की I P एलसारखा टुर्नामेंट खेळून आल्यानंतर एम पी एल खेळताना आता नवीन जे यंगस्टर्स आहेत, जे खेळत आहेत, त्यांच्यासाठी या प्लॅटफॉर्मबद्दल तू काय सांगशील? त्यांच्यासाठी किती मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे?
अ, बघा, आता क्रिकेट असं आहे की तुम्ही कुठेही खेळता तर चार लोक तुम्हाला बघतात आणि हा प्लॅटफॉर्म एवढा मोठा आहे की अ, तुम्ही याच्यामध्ये थोडा जर इम्पॅक्टफुल परफॉर्मन्स केला की तुम्हाला सगळे स्काउट्स वगैरे बघतायत I P एलचे. So this platform is very big and I am really thankful to Maharashtra Cricket की ते एवढं मोठ चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला अ, म्हणजे प्लेटमध्ये परोसत आहे असं मी सांगेल. कारण की लास्ट इयर इवन मी याच टुर्नामेंटमध्ये खेळत होतो. माझ्याकडनं एक दोन चांगली इनिंग्स, एक दोन चांगली spell and somebody saw me and they picked me up. तर मग this is for everyone. इथे सगळे जग बघताय तुम्हाला. टी व्हीमध्ये येणं असं खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण ज्यांना बघायचं ते बघतायत तुम्हाला. So this is a very big platform for anybody.
And what do you want to say about W M P L?
W M P L is a really a very good initiative, I would say, की म्हणजे जे महाराष्ट्राने जे चालू केलं आहे वुमेनसाठी, I think that we are the only guys who are promoting like women's cricket. आणि जसं आपण बघताय की I P L, women's I P L आहे, तर I hope की इथे ज जेवढे आपले गर्ल्स जेवढे चांगले करतायत त्यांना खूप अ, अजून लोक बघावं आणि त्यांना वुमेन्स I P एलमध्ये घ्यावं. So this is also a very good opportunity for them and they are really doing well.
Advay, तुला काही ॲड करावं असं वाटेल याच्यामध्ये?
नाही ते.
दोन्ही विचार.